त्याच्या सपोर्टिव्ह त्याला असणारा असा बैल या ठिकाणी आपल्याला हवाया. तर ही मुलाखत आपली Vikas Nale. तर मित्रांनो, ही मुलाखत कशी वाटली नक्कीच सांगा. आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्याच्या खाली घंटा दाबा, मात्र का दाबायची असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया. कोरेगावचं मैदान आणि या मैदानावरती गटपास झालेला आहे. सतराव्या गटामध्ये सेमीला तो पाहण्यासाठी पोहोचलेला आहे. ही मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण घेतोया. तर तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपलं नाव सांगा,
तेजस मेमाने, जेजुरी.
गाव, काय सांगाल आपल्या लाडक्याविषयी? त्यांना आता सतराव्या गटमध्ये पळून पहिला नंबर काढलाय.
गट गट तर चांगला अंतरानेच काढला. सतरामध्ये गाडी होती.
हम्म.
गाडी चांगली ब खालनंच चांगली निघूनच गेली ती, सुट्टीच गाडी गेली होती.
हम्म.
वरती बी चांगलं दोन तीन टांग्याचं अंतर झालं.
ह्याच्या अगोदर कवा आणि कुठं पळालेली गाडी?
ही गाडी पहिल्यांदाच पळली आज दुसरा कोंडी ते पहिल्यांदाच आज पळली, नाही तर दुसऱ्या बैलांबरोबर असते गटपास.
हम्म.
प्रत्येक मैदानात गटपास आहे बैल आमचा सध्या.
हम्म.
काय सीमेला बैल पुरत नाही, त्याच्यामुळं जरा होतो एवढं तेवढं. पण आत्ता सध्या आज होईल.
लाडक्या बैलाचं नाव काय आहे?
बुलट.
बुलट. तर मित्रांनो, ही जी बुलट आहे, हा जो बैल आहे, बुलट आहे नाव त्याचं, तर ह्याची मुलाखत आपण पाठीमागच्या आपल्या चॅनलवरती पण आहे. पुसेगावचंच मला वाटते मैदान आहे ते.
हां, पुसेगावला गटपास झाला होता.
त्या मैदानावरती आपण आणि बैल बघितल्यानंतर पुन्हा आपण या ठिकाणी आलेलो या. आणि त्यांना आत्ता या ठिकाणी आपण पाहू शकता की सतराव्या गटामध्ये पहिला मिळवलेला आहे ह्या ठिकाणी. तर कोणाबरोबर ह्याचा पायरा होता आजचा?
फुरसुंगीचा बैल आहे बजरंग म्हणून वासरू आहे, दुसरा दुसरा वासरू आहे, त्याच्यासोबत पायरा होता.
हम्म. त्याच्यासोबत आजचा हा पायरा. तर पायरा कवा झालता काय?
पायरा क काल रात्रीच मला वाटतं, काल दुपारी झाला होता पायरा.
हम्म.
अचानक पायरा बी झाला. पायऱ्याचं काही नियोजन नव्हतं पण झालं पायरा. आमच्या इकडं पण मैदान होतं कालच, प काल मैदान होतं, कालचं मैदान कॅन्सल झालं म्हणून आम्ही आज इकडचं नियोजन केलं.
हम्म. पायरा करताना तोच म्हणजे अचानकपणे केला का ह्याच्या अगोदर कुठला काय?
नाही, अचानक अचानकच झाला होता. पहिला दुसरा पायरा होता याला, पण आता हे दुसऱ्याचं मैदान होतं, अचानक कळलं, त्याच्यामुळं आम्ही डायरेक्ट इकडं आलो.
हम्म. तर हा जो बुलेट आहे कोणाकोणासोबत आत्तापर्यंत पळालाय, कसा पळालाय?
आता बुलेट बऱ्याच माझ्या बैलांबरोबर पळालेला आहे. निंबूचा मॅगी आहे, आमचा घरचा बावरे आहे, बऱ्याच बैलांसोबत पळालेला आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येक मैदानात गटपास आहे, बैल बी चांगले पळतात, पण आता काय होतंय, बैल चांगला असला तर होतंय सोबतचा चांगला काय ना काय होतं, पण शक्यतो गाडी काय होती दरवेळेस प सीमेला पब्लिकनेच लागते, कडनी गाडी लागते, त्यामुळे वय जरा अडचण होती, बाकीचं काय नाही.
हम्म.
बैल आतला आहे त्याच्यामुळं.
हम्म. आतला या म्हणजे किती दिवसापासून तुम्हाला हा नाद लागलाय, कसा नाद लागलाय?
नाद पाहिलं तसं दुसरा बैल आहे आमचा घरचा रॉनी म्हणून, त्यापासूनच आमची सुरुवात झाली.
हम्म.
चार पाच वर्ष झालं आम्ही बैलाच्या नादात आहे, चार पाच वर्षापासून आहे आम्ही या नादात.
हम्म. काय वाटतं बैलगाडी एवढं ऊन ताण आहे सगळं, आणि काय वाटतं बैलगाडी शर्यत मै मैदानावर आल्यानंतर कसं वाटतंय की बाबा उन्हात तानात उगाच आलोय असं काय वाटतंय काय?
मैदानावर आल्यावर ऊन ताण, मैदानात आल्यावर काही ऊन ताण कसलं काय नसते, भूक नसते, काय नसते.
हम्म.
बैल एकदा सोबत असल्यावर कायची काय गरज नाही लागत.
हम्म. तर काय बैलाचा इतिहास काय आहे आतापर्यंत?
बैल आता काय बैल पळतोय, बैल फक्त राहिलेला आहे, फक्त पायऱ्या वाचून. ज्या दिवशी चांगले पैरे होतील त्यावेळेस नक्कीच गुलालात राहू आम्ही.
हम्म. ह्याचा आतापर्यंत कुठं गुलाल वगैरे काय?
आत्ता पण हा पहिले झालेले दोन तीन गुलाल झालेले, मावळ साईडला, मावळ मुळशी साईडला,
कुठं? बर. कसं वाटतंय बिनजोडला वगैरे पळालाय का?
बिनजोडलाही बराच पळला आहे, झालेले चांगल्या चांगल्या गाड्यांना आम्ही बी हे केलेले आहे चांगल्या.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय बिनजोडचं मैदान योग्य का हे तीन फेऱ्याचं मैदान तुमच्या बुलेटसाठी का?
तीन फेऱ्याचं तीन फेऱ्याचं आपल्या भागात शक्यतो आता बिनजोडचं भाग गेलं तर मुंबई साईडला जास्त करून बिनजोड होतात, त्या भागामुळं आपली इकडं बी सवय लागलेली आहे. आणि आपलं तसं तीन फेऱ्याचंच मैदान आहे, त्यामुळे आम्हाला तर तीन फेऱ्याचंच पहिल्यापासून मैदानाचा नाद आहे.
हम्म.
तीन फेऱ्यात तर आम्ही शक्यतो जास्त करून बैल पळवतो. बिनजोडला शक्यतो कमीच असतं, पण तीन फेऱ्यातच बैल पळतो आमचा.
तर धन्यवाद. या ठिकाणी आहेत, जाणून घेऊया काय वाटते, काय जाणून घे, काय सांगाल का? नमस्कार. तर आपण दोघं काय भाऊ भाऊ काय हं?
भाऊ भाऊस भाऊ भाऊस म्हणायचं, त्याच्यामुळे सगळ्यात भाऊ भाऊस म्हणतात.
आणि मॅचिंग पण केलंय, काय बघितलं का सेम टू सेम? हा, तर काय सांगताय बुलेट बुलेट विषयी जाणून घ्यायचं आम्हाला.
बुलेट काय काळजाचा तुकडा आहे आमच्या, तो जाईल त्या मैदानात नाराज करीत नाही आम्हाला.
हां हां.
बैल पुरत नाही ती बाकी काही इश्यू होतो तो वेगळी गोष्ट, पण ज्या ज्या मैदानात जाईन त्या मैदानात कधी बुलेटने असं नाराज केलं आहे असं नाही झालं कधी.
हं. हं.
आदतपणापासून म्हणजे आदतपणापासून पळतोय बैल हाय हाय स्पीडनी.
हं. हं.
काय होतं कुलाला नशीब बी साथ देत नाही, बैल पळतोय.
हं.
तर आत्ता हळूहळू रुटीनला म्हणजे चांगले चांगलं पैर व्हायला लागले. आता राहील आज गुलाल शंभर टक्के.
हं. पैरं होत नाहीत म्हणजे नक्की काय होतं?
पैरं होत नाही म्हणजे मोठं पैरं मागायचं म्हणलं तर वायदी हा प्रकार येतो मधी, आणि आपली परिस्थिती नाही तशी मग नाही का वायदी वगैरे द्यायची.
हं. हं.
मग आपण आपल्याला जेमतेममध्ये जे बैल भेटतील त्याच बैलांबरोबर मग आपण रुटीनला पळतो.
हं.
आणि त्यात काय विषय होतो मग मोठे बैल मोठ्यांमध्ये पळल्या आपल्यासारख्या बैलांना नाही गावत मग गाड्या त्या.
हं.
मग एका दिवशी जरी मग चांगला बैल आपल्याला सोबत जरी पळला तर आपण चांगल्या गाड्या पण मारू शकतो.
हं.
म्हणजे असं बरेच वेळा झालं आहे. आत्ता गराड्याच्या मैदानात चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या आपण.
हं. आत्ता आपण म्हटलं की वायदी मागतात किंवा असं हे होतं, तर आपल्याला किती अं, त्या व्यक्तीचं आपण नाव या ठिकाणी घ्यायचं नाही आहे आणि घेऊ नका, पण अंदाजे किती वायदी मागितली तुम्हाला?
तर गाडी भाडं तर कोण आता मागत नाही, गाडी भाड्याच्या वरतीच पाचच्या वरती वायदी चालू होती आत्ता.
हं.
आणि विषय कसा की लांबची मैदान आणि एक तर बैल आपला लांबच्या पल्ल्याला पळतो आमच्या भागापेक्षा, जेवढा लांब पल्ला असेल तेवढा बैल जास्त पळतो, म्हणजे पुढचं रान जास्त काढतो तो.
हं. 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 ह्या दावणीपासून मैदानापर्यंत येण्याचं अंतर काय असेल?
तरी एक एक हां ऐंशी किलोमीटर भरेल हे मैदानापर्यंत यायला.
ऐंशी किलोमीटर. तर तिथून इथपर्यंत यायला किंवा ह्या मैदानावरती पुन्हा घरी जाईपर्यंत किती खर्च येतो आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये?
तरी एक अंदाज गाडी भाडं, बैलाच्या वायदी, पोरांचा खर्च आला, मैदानाची प्रवेश फी आली, एक बारा तेरा हजार रुपये तरी जातोच मोठं मैदान खेळायचं झालं तर.
हं. हं. हं.
लांबचं जवळचं असेल तर होऊन जातं ते आपले बा नाही का थोडका फरक पडतो, तरी पण एक पाच सहा हजाराच्या वरती प्रत्येक मैदानाचा खर्च असे आहेच,
हं. हं. म्हणजे एका मैदानाला पाच ते सहा हजार रुपये खर्च.
पाहिजेच तरच मैदानात ये जायचं आपण, नाहीतर आपलं बांधून ठेवायचं.
हं. मग आता एखाद्या वेळेस असं नाराज होतं किंवा काय, किंवा एखाद्या वेळेस गुलाल भेटत नाही, त्यावेळेस मग काय काय व्यक्त होता, कशा प्रकारे?
तसं तर कुठली अशी जास्त नंबरच भेटावं अशी अपेक्षा नाही, सगळे पोरं मिळून करतो ना का नियोजन, तर जसं एक आनंद म्हणून सगळी पोरं येतात, मग गटात बसली नाही तर नाही बसली, एक आनंद म्हणून हा खेळ खेळतो आहे आम्ही.
हं. हं. हं.
की असं नाही की आम्हाला दर मैदानात गुलाल भेटलाच पाहिजे, नाही तर असं काय अपेक्षा तर राहते, अपेक्षा नाही कधी कमी होत कुठल्या गोष्टीची, पण एक आनंद भेटतो.
हं. हं.
आपला बैल कडेच्या बैलाला जरी वाढून पडला तोच आनंद घेऊन आपण घरी जातो. मग
म्हणजे गुलाल नाही भेटला तरी चालतोय, पण त्या गाडीला समजा एखादी मोठी गाडी असेल किंवा ही आपली गाडी आहे,
बैल चर्चेत जातो आपला लगेच.
बरोबर आहे. तर त्याच्यात जरी कुठेतरी थोडंफार किंवा पावलाव पाऊल जरी थोडंफार एक बोटाव जरी असलं तरी त्या गाडीला आपण थोडक्यात
हा घासली गाडी तरी आपलं मन प्रसन्न होऊन जातं, आपला बैल चर्चेत जातो पुढच्या मैदानात.
हं.
त्या हा या बैलापेक्षा चांगला बैल समोरून आपल्याला मागतो की हा बैल हा पळतोय, आपण पळू याच्यावर.
असं किती वेळा तुम्हाला समाधान झालं या?
असं तर बऱ्याच वेळा पहिल्यांदा गुलाल भेटला जो आहे ना दुसऱ्यामध्ये भेटला आहे ओपनच्या ह्याच्यात, नुकताच दात लावला होता बैलांनी, तो एक आठवणीचा क्षण होता.
हं. हं. हं.
आमच्या वेल्ल्या भागातलं मैदान होतं ते, ते म्हणजे चांगली टॉपची हिंदकेसरी बैल होते ते आम्हाला सेमीला, आणि वासरांनी एकट्याच्या जीवावर म्हणजे बैल बी आपण घातलेला आपला साधाच होता, पण एकट्याच्या जीवावर वासरांनी सेमी काढला होता.
हं. हं. हं.
कोदवडीचं मैदान होतं राजगड केसरीचं, मग ते एक आठवतं की तिथून बैलाला म्हणजे मागणी जास्त वाढत गेली.
हं.
म्हणजे अजून आदतपणापासून आम्ही वायदी देऊन नाही पडलो आजपर्यंत कोणाला. म्हणजे वासराची तेवढी आहे बाबा की बाबा घेतली तर नाहीच आहे, पण आपण बी वायदी कोणाला दिली नाही.
वायदी आपण घेतली का कवा? हां. तर आत्ता ह्या मुलाखतीद्वारे जर समजा एक मी म्हणलं द्यायचं किंवा इतरांनी कोणी जर ह्या बैल पळवायला न्यायचं म्हणलं तर काय अपेक्षा काय आहे तुमची पुढं?
नाही आपली तर अपेक्षा नाही, फक्त बैलाला आपल्या बैल पुरला पाहिजे नाही का.
हं.
असा बैल आम्ही थोडंसं बघणारच की बाबा आपल्या बैलाला सफिशियंट आहे बैल पुरल वरपर्यंत.
हं. हं.
मग वायदी बिदीचं काय मध्ये प्रश्नच येत नाही. म्हणजे आजपर्यंत कधी आपण वायदी हा शब्द कोणाला म्हणजे कोणी बी सांगावं बरं का, नाही असं नाही, कोणी बी सांगावं आपण वायदी मागितली नाही तर काय, कारण आपणच कोणाला दिली नाही म्हणजे आपण कुठल्या तोंडाने मागणार ना.
म्हणजे वायदी म्हणजे नक्की मी सांगतो तुम्हाला, पैसा हा देणारही नाहीत आणि घेणारही नाहीत. तर त्यासाठी एक तुमचा संपर्क नंबर,
भैयाचा तुझा दे. माझा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर त्रेपन्न एकवीस अठरा हा माझा नंबर आहे. आणि भैया दुसरा एक मा भाऊ नियोजन करतो, त्याचा नंबर सांग. नाही तुझा सांग, तुझा सांग की मग.
नंबर आता नाही माझ्याकडं. सत्तर अठ्ठावीस चोवीस त्र्याण्णव अकरा.
तर ह्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपला पायरा निश्चित करून घ्या. फक्त ह्याच्यासोबत ह्याच्या लांबी रुंदीला पाळणारा किंवा जेमतेम त्याच्या सपोर्टिव्ह त्याला असणारा असा बैल या ठिकाणी आपल्याला हवाया. तर ही मुलाखत आपली Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती घेण्यात आली. हे मैदान या पूर्णपणे गज किती बैल आले असतील या मैदानावर आत्ता?
तर आता गाड्याचा आदत क्षण दुसऱ्याचे आहेत म्हणल्यावर गट तरी तीस चाळीस तीस चाळीस तरी गट होत्या दोन्ही याचे.
हं.
मग एक साधारणतः हजार एक बैल पाहिजेत, आठशे नऊशे पाटे, आठशे नऊशे तरी बैल म्हणजे नाही का.
नऊ फाट्याच्या. हं.
गाड्या तर गाड्यांचे एक डिवाईड केलं ना, एक नऊशे हजार बैल पाहिजेत मैदानावर.
हं.
या
हं. आणि त्या हजार मैदानावर हजार बैलांमध्ये गाड्यांमध्ये आज आपला गटपात झाला या.
बैल गटपास झाला आहे आणि आज गुलाल बी करणार. आज त्याच्याकडे बघून त्याने आपल्याला चिन्ह दावल्यात, आज गुलाल घेऊनच जायचं घरी बा.
हं. चिन्ह दाखवलंय म्हणजे नक्की काय दिसलंय?
तो आज जास्त ॲग्रेसिव्ह आहे म्हणजे रोजच्यापेक्षा, कारण मागच्या मैदानात काय झालं, बसून नव्हता बैल आणि मागच्या मैदानात एकच म्हणजे नाही का टाकाटाकीत निकाल झाला आणि त्याच्यानंतर बैल जास्त बाहेर नव्हता, थोडासा आपला व्यायाम घेतला नाही असं नाही, पण त्याची एक नाराजी तो आज ह्या मैदानात दूर करणार आणि बैल गुलालात राहीन आज.
हं. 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 आणि M I D C Koregaon या मैदानावरती ही मुलाखत, तुम्हाला काय वाटतं या बैलाविषयी?
नाही, गाडी चांगली गाडी चांगली पळाली.
बुलेट चांगली म्हणजे कशा पद्धतीने किती?
नाही, दोन टांगे गाडी पळाली.
हं.
तो बी बैल चांगला पळाला बजरंग म्हणून.
हं.
बुलेट पण चांगला पळाला डावीने.
हं. किती दिवसानंतर ही गाडी पळवता?
सीमेला नाही, पहिल्यांदाच आहे.
नाही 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 अं, आज आता समजा आज पळवली, आज समजा एक अं, शनिवार असतो किंवा सोमवार आहे, तर ही गाडी किती दिवसानंतर, नाही का आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी?
हां हां हां. आठ दिवसांनी आठ दिवसांनी आपण बाहेर काढतो.
हां.
महिन्यातनं तीनदा, तीन मैदान.
हं.
ठीक.
आणि असं स- लागात लगातार असं धरलं वगैरे तर मोठी नामांकित बैल कसं पळते त्या पद्धतीने पळालं तर काय होऊ शकते काय?
नाही, चांगली गाडी बसव, फायनलला राहील गाडी.
हं. कितवा अपेक्षित काय?
नाही, आज राहील फायनलला गाडी. सेमी काढ.
आपलं नाव?
यशवेद पाटील.
गाव?
जेजुरी.
जेजुरी. तर अ, मित्रांनो, ही मुलाखत कशी वाटली नक्कीच सांगा. आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ह्याच्या खाली घंटा दाबा. मात्र का दाबायची? असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुढल्या मुलाखतीमध्ये. ओके.